गोव्याला सलग दोन महिने झोडपून काढणाऱ्या पावसानं उसंत घेतल्यानंतर आता कडक उन्हाचे चटके बसू लागलेत. वास्तवात श्रावणात ऊन पावसाचा खेळ आणि आकाशातून हळूच दिसणारे इंद्रधनुष्य मनाला अत्यंत आनंद देत असते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे ही कविता लिहिली. पण यंदा गोव्याला श्रावणात बसत असलेले चटके अनुभवणाऱ्यांना कविता म्हणजे कल्पनाविलास वाटू लागले. तुम्ही स्क्रीनवर जे व्हिडिओ पाहत आहात ते दहा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पणजी शहरातील आहेत. भर दुपारी उन्हाचा असा तडाखा बसत आहे की काही जणांना उन्हापासून बचाव करण्यासाठी छत्रीचा वापर करावा लागत आहे, तर काही जण झाडाखाली सावलीचा आसरा घेत आहेत. गेल्याच आठवड्यात गोव्यात अतिवृष्टीमुळे अनेक भागांमध्ये पूरजन्य स्थिती निर्माण झाली होती. झाडे घरे कोसळण्याच्या घटनाही घडल्या होत्या. सूर्यनारायणाचा तर पत्ताच नव्हता. पण आता दोन दिवसांपासून पावसाच्या तुरळक सरी कोसळत होत्या. मात्र दहा ऑगस्ट रोजी सकाळपासून उन्हाचा तडाखा बसू लागलाय. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार दहा ते सोळा ऑगस्टपर्यंत गोव्यात असंच ऊन पडत राहणार आहे. अधूनमधून पावसाची एखादी सर पडू शकते. तर दाते पंचांगात बारा ते चौदा ऑगस्ट या काळात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंधरा ऑगस्टपासून पाऊस खंडित राहील असंही पंचांगात स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे पावसाळी पर्यटनासाठी गोव्यात येण्याचा प्लॅन करत असाल तर तो करायला आता हरकत नाही. दरम्यान गोव्यात यंदा पावसानं नवा रेकॉर्ड केलाय. हंगामात पहिल्याच पन्नास दिवसांमध्ये म्हणजे वीस जुलै रोजीच इंचाची शंभरी पार केली. एरवी हा आकडा गाठायला ऑगस्टचा तिसरा आठवडा उजाडावा लागतो. आठ ऑगस्टपर्यंत सरासरी एकशे चौतीस पूर्णांक अठ्ठेचाळीस इंच पावसाची नोंद झाली आहे. यंदा पावसाचं प्रमाण चोपन्न पूर्णांक सात टक्क्यांनी अधिक आहे. यामध्ये उत्तर गोव्यातील वाळपई तालुक्यामध्ये सर्वाधिक एकशे सहासष्ट पूर्णांक बेचाळीस इंच पावसाची नोंद झाली आहे. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.